अशाच आपल्या परिसरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचा चॅनलला सबस्क्राईब करा. विज्ञान प्रदर्शन आणि शैक्षणिक साहित्य निर्मिती ही स्पर्धा एन डी मराठे विद्यालय शिंदखेडा येथे आयोजित करण्यात आली होती. तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनात शिंदखेडा शहरातील अनेक शाळांनी आपला सहभाग नोंदविला होता. त्यात शिक्षकांसाठी शैक्षणिक साहित्य निर्मिती या स्पर्धेत जनता हायस्कूल, कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय शिंदखेडा येथील उपक्रमशील भूगोल शिक्षक जतीन बोरसे यांनी प्रथम क्रमांक पटकविला. याबद्दल सन्मानचिन्ह प्रमाणपत्र देऊन त्यांना गौरविण्यात आले. त्यांनी भूगोल विषयाचे महासागर तळरचना, वारचक्र, पृथ्वीवरील महासागर व खंड तसेच पृथ्वीचे पर्यावरण व परिभ्रमण इत्यादी विषयावर प्रभावीपूर्ण सादरीकरण केले. तसेच त्यांनी भूगोल शैक्षणिक साहित्यांची स्वयं निर्मिती केली होती. या निमित्ताने भूगोल शिक्षक जतीन बोरसे यांच्या या उल्लेखनीय कामगिरी व यशाबद्दल जनता विद्याप्रसारक संस्थेचे अध्यक्ष मनोहर पाटील, सर्व संचालक मंडळ तसेच प्राचार्य एस एस पाटील, पर्यवेक्षक B J Patil, D H Sonawane, S K Jadhav, S A Patil, R P Wagh, Shrimati N J Desale तसेच वरिष्ठ लिपिक किशोर पाटील व सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी कौतुक व अभिनंदन केले. त्याचप्रमाणे जनता हायस्कूलच्या प्रांगणात सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य दाखवून प्रत्येक साहित्याचे सादरीकरण जतीन बोरसे यांनी करून दिले. भूगोल विषयात विद्यार्थ्यांमध्ये गोडी निर्माण व्हावी व भूगोल विषयाचे महत्त्व विद्यार्थ्यांना प्राप्त व्हावे यासाठी अमावस्या, पौर्णिमा, चंद्रग्रहण व सूर्यग्रहण अतिशय सोप्या पद्धतीने समजण्यासाठी शैक्षणिक साहित्याद्वारे सखोल माहिती विद्यार्थ्यांना करून दिली. श्री न्यूजसाठी यादवराव सावंत, शिंदखेडा.
तर ह्या गोष्टी आपल्याला या वार चक्राच्या साह्याने, हे चक्र जर एक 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 फिरवलं, एक एक वार घेतले तर आपल्याला काय याच्यातून ज्ञान होतं? तर याच्यातून आपल्याला कळतं की आज, उद्या, काल याला नेमकं काय म्हटलं जातं आणि त्याचप्रमाणे याला इंग्रजीमध्ये या प्रत्येक वारला काय म्हटलं जातं, या तिघ चारी गोष्टी आपल्याला याच्यातून बघायला मिळतात. या पृथ्वीमध्ये अनेक सारे घटक आहेत, अनेक साऱ्या गोष्टी आहेत. शंभर दोनशे नव्हे तो हजारो लाखो घटक आहेत की जे आपण दोन स्वरूपामध्ये बघत असतो. एक म्हणजे पाणी आणि दुसरं म्हणजे जमीन. किती टक्के पाणी बरं आपल्या पृथ्वीवर? एकाहत्तर टक्के पाणी आहे. आणि जमीन किती टक्के आहे? एकोणतीस टक्के जमीन आहे.